नमस्कार, मी प्रतिभा. How to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. shravan महिना सुरू होतोय आणि shravan महिना आणि उपास हे समीकरण काही जुनं नाही, तर अशाच काही आपण उपासाच्या रेसिपी इथून पुढे पाहणार आहोत. आजची आपली रेसिपी आहे उपासाचे साबुदाण्याचे पॉपकॉर्न. अगदी उपासासाठी जे साहित्य वापरलं जातं त्यापासूनच आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. उपासाचे साबुदाण्याचे पॉपकॉर्न बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे 1.5 वाटी साबुदाणे घेतलेले आहेत, रात्री भिजत घातले होते. हे बघ कसे फुलून आलेले आहेत छान. मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे, त्याचे असे 4 भाग करून घेतलेले आहेत. भाजलेल्या शेंगदाण्याचे 2 ते 3 चमचे कूट, त्यानंतर 1 चमचा आरारूट पावडर, 3 मिरच्या आणि चमचाभर जिरं याची अशी भरड पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला तिखट जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर. आता आपण कृतीकडे वळूया. आता आपण हे साबुदाणे जे भिजवून घेतलेले आहे त्याच्यामध्ये सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. सगळ्यात आधी घालायचं आहे दाण्याचं कूट, त्यानंतर साखर, चवीनुसार मीठ, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट आणि आरारूट पावडर. आरारूट पावडर अत्यंत महत्त्वाची आहे. पॉपकॉर्न आपण जे बनवणार आहोत त्याला जो क्रंचीनेस येणार आहे तो या पावडरमुळेच येणार आहे. तर ते सगळे जिन्नस आपण छान असे मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप अशी, दाण्याचे फार मोठे मोठे दाणे असे ठेवायचे नाहीत. आपण अशी जरा भरडच म्हणजे थोडीशी जाडसर अशीच भरड करून घ्यायची आहे. म्हणजे शेंगदाणे आपण जे कुटून घेतो ते मोठे मोठे ठेवायचे नाहीत, कारण काय होतं मग शेंगदाणे तळताना जे पॉपकॉर्न करणार आहोत किंवा तुम्ही वडे जरी करणार असाल तरी ते तेलामध्ये सुटून येतात. म्हणून अशी थोडीशी भरड पावडरच करायची आहे त्याची. हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत. सो आता असा बटाटा एक एक आपण असा कुस्करून घेऊ त्याच्यामध्ये. बटाटे सगळे कुस्करून झालेले आहेत. आता पुन्हा हे सगळे जिन्नस छान असे एकजीव करायचे आहेत. म्हणजे बटाट्याचं, साबुदाण्याचं आणि बाकी सगळे जिन्नस आहेत त्याचं छान बाइंडिंग झालं पाहिजे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे पहा, व्यवस्थित हे सगळे जिन्नस आपले एकजीव करून झालेले आहेत. आता ह्याच्यात महत्त्वाची टीप अजून, हे व्यवस्थित जे सगळे जिन्नस आहे ते हाताने मळून घ्या, म्हणजे बटाटा जो आहे त्या सगळ्या साबुदाणे आणि बाकी मसाल्यांना व्यवस्थित लागतो. आणि दुसरी महत्त्वाची टीप अशी की इथे तुम्हाला जर उपासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा आलं चालत असेल तर आलं किसून टाकू शकता. तर हे आपलं मिश्रण तयार आहे. आता याचा पॉपकॉर्न कसे करायचे त्यासाठी आपण तेल तापत ठेवूया.
तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पॉपकॉर्न कसे टाकायचे ते आपण पाहूया. आता पॉपकॉर्न कसे टाकायचे आपण ते पाहूया. हे बघा, हे जे गोळे आपण मळून घेतले त्याच्यातनं असे छोटे छोटे तुकडे घ्यायचे आणि आपण हे डायरेक्ट आता तेलात सोडायचे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे पहा, म्हणजे पॉपकॉर्न आपले खाली चिकटत नाही आहे. असे आपण सोडे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करू शकता. तुम्हाला लहान हवे तर लहान करू शकता, मोठे हवे तर मोठे करू शकता. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप, हे लो टू मीडियमवरच करायचे आहेत. गॅस मोठा केला तर बाहेरचा लेअर असतो तो शिजला जातो किंवा करपला जातो आणि आतमध्ये sabudana आणि बाकीचे जिन्नस ते तसेच राहतात कच्चे. सो आता हे मीडियम टू लोवर आपण फ्राय करून घेऊया. पॉपकॉर्न बनवण्याचं कारण असं की फार क्रंची लागतात. साबुदाणे वडे थोड्या वेळानंतर मऊ होतात आणि खावेसे नाही वाटत काही जणांना. सो हे असे पॉपकॉर्न केले ना तर फारच छान लागतात क्रंची. हे बघा, हे खालून असे सुटलेले आहेत, त्याला परफेक्ट असा रंग आलेला आहे. हे बघा, हे आता आपण परतवून घेऊया आणि छान असे क्रंची होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे. आणि हा जो रंग येतो ना, याचं सगळ्यात मोठं सिक्रेट आहे आपली आरारूट पावडर. त्याच्यामुळे त्याला क्रिस्पीनेस पण येतो आणि रंगही छान येतो. सो आता हे आपण तळून घेऊ. हे पहा, आपले क्रंची उपवासाचे sabudana popcorn तयार झालेले आहेत. तर क्रंची असे हे पॉपकॉर्न नक्की करून पहा आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसह. तोवर स्वस्थ रहा, काळजी घ्या.